उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
प्रभाग क्रमांक 27 मधून अपक्ष उमेदवार जावेद पठाण यांनी केला अर्ज दाखल. प्रभाग क्रमांक 27 मधून अपक्ष उमेदवार जावेद हे आता नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. दरम्यान नागरिकांनी दिलेल्या पाठिंब्याच्या आत्मविश्वासाच्या जोरावर जावेद पठाण यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पठाण यांच्या कामाच्या माध्यमातून नागरिक त्यांना विजयी करतील का, असा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. पठाण यांच्या रूपाने कामगार नगरच्या विकासासाठी चांगला उमेदवार मिळाल्याची सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून जावेद पठाण सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. आतापर्यंत ते गोरगरिबांसाठी कार्य करत असतात. शिवाय पठाण यांचा सर्व नागरिकांशी चांगला स्वभाव आहे. पठाण यांच्या या उमेदवारीमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये आता आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे.